तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे कांगोरी गडावरती ट्रेकसाठी. तर आपल्यासोबत आहे अमोल आहे आणि जिनय आणि ही आपली गाडी आणि आपला एक माणूस गेला पुढे, तो पुढे जाऊन आपल्याला भेटेल. तर चला. शिवसेना कोणता झेंडा घेतला?
रोड थोडं आहे, थोडं आहे.
इथनच आहे ना पण वर?
हा.
रोड इथनच आहे वर.
रोड इथनच आहे ना वरती जायला?
हाच रोड आहे वरती यायला.
किती वेळ लागतो?
काय बस आता गाडी नेन तशी 15-20 मिनिटं लागते ना वरती.
गाडी जाते काय?
त्याच्यामुळे चालत आहे. हे माची आहे ना वरती, तिथे रस्ता गेलेले.
गाडी जाते?
हा.
गाडी.
बघा ना, गेले तर कुठे दगडी कोसळले काय ते.
ठीक आहे.
हा, आता आम्ही काय आमच्या वरती घास नाही जाण्याचा, आम्हाला जमत नाही.
तर मित्रांनो, आम्ही गडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे.
तुम्ही आले कुठं?
कोलमकोट, दैवत.
दैवत. तर तुम्हाला पहिले टाइम नाही भेटले का? आता टाइम भेटले का पावसाचं?
आता आम्हाला सुट्टी पडली ना.
असं काय?
हो.
बरं ठीक आहे, जा बाबा जा. वरती डांबर रस्ता असेल ना का तो हे टाकलेले, पण कुठे गाडी कसली काय झाली.
आणि हा रस्ता तिकडे वरती जाणारा. आम्ही चाललोय. ते आजोबा म्हटले की 1 तास लागेल, बघूया किती वेळ लागतो.
आम्ही अर्ध्या रस्ता जाणार.
आणि आम्ही चाललोय. बाय.
हो.
आमचा फोटो काढ.
पॉवर बँक जरा. टायर फिरतील. 150-150 काढायला लागते. 1 किलो घेते ना, ते परवडल आपल्याला. ती कंटेनर परवडत नाही. 150 रुपयात पण नाही, 100 रुपयात पण घेते.
गावात पण नाही आणला यायला पिंजरा काय.
नाव चिक्कू आणि चिक्कूने करिंगडच बनवले.
चिकू चिकू समजला ना, ते चिकू आणखी चिकू ठेवलाय.
तेच मी सांगतोय ना.
पावसाळ्यामध्ये येऊन खायचं ना अर्धा तास.
ये रे फोटो घे आपला.
दगडे बघा ना, ते सरकती नाही गुराव तू पडती.
तस वाजते चप्पल.
गाण लाव मला.
व्हेंचर.
गाण ऊपर करके सो जाता मैं.
आम्ही अरे रात्री सामान घेऊन कोकण दिव्याला चढलो आणि परत खाली आणून परत चढलो. आणि कॅमेरा म्हणजे काका करता माझी चप्पल चारत नाही.
मित्रांनो, पाऊस चालू झालेला आहे. तू मेरे से प्यार करते है की नहीं करते?
हे पडशी.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
तर मित्रांनो, अर्धा गड आम्ही सर केलाय आणि ते दोघं मागे राहिले आहेत.
सगळ्यांच्या पेशंट आपण काय
तर मित्रांनो, सह्याद्रीतला लाल खेकडा.
असे खेकडे इकडे भेटतात, आपल्याकडे लाल नसतात ना? हा.
आपल्याकडनं
सोडला आता आम्ही त्याला, चाललाय.
वरून चालले वरती आपण.
तर मित्रांनो, इथून गडाच्या पायऱ्या सुरू झाल्यात.
अजून जायचे वर गप हे.
ये फंस गया।
गडाच्या वरती आलोय आम्ही आणि तिथे एक छोटं पाण्याचं टाकं आहे. तर मित्रांनो, इकडे गडावरील चोर दरवाजा आहे. पाण्याचं टाकं आहे.
इकडे चोर दरवाजा आहे, मंदिर आहे इथं.
तर मित्रांनो, बघू शकता इथे पाण्याचं टाकं आहे आणि इथे पायऱ्या आहेत खाली जायला.
इकडून पण माहित आहे तो.
या साईडनी पण पायऱ्या आहेत. आणि इकडे एक गडावरचं मंदिर आहे समोर. हा, इथे अजून एक टाका आहे पाण्याचा.
चल रे.
आपल्या गाडी इकडे आहे, गाडी.
ही विठ्ठल रखमाईची.
बोकड.
वा. भजी बिजी तरी घ्या.
कारचा होतो.
अमोलला तिकडे चोर दरवाजा दिसलाय, तर आपण पाहूया जाऊन.
काय रे, गाडी अशोक लिहायला आहे ना? कोणता आहे?
चोर दरवाजा आहे मित्रांनो इथे. थांब जाऊन पुढं. तर मित्रांनो वरती आलोय आम्ही, पूर्ण गडाच्या टॉपला आलोय. इथे आहे
रूम येईल.
पोचल ना रे आता पूर्ण.
कसला वारा येतोय.
वर दोन नाही कुठे? हा,
अरे ह्या डोंगराच्या तिकडं आपण.
या पलीकडच्या बाजू ताणावलेला आहे.
अमोल पाणी
बाय ताणावले.
सह्याद्रीतला एकदम थंडगार पाणी,
खरं पाणी चांगलं आहे.
मग चांगलं आहे पाणी. बिरवाडीत पण ना असा पाणी कुठं.
मला पण प्यायला लागेल.
बिसलेरीचा पाणी असतो ना, असा पाणी आहे, पण ह्याच्यात कॅलरीज जास्त असतात असं आहे.
कोण बोलला पाण्यात कॅलरी असतात?
प्रोटीन.
कोण कोण बोलला पाण्यात कॅलरीज असतात?
हा मग काय? अरे हा झाडा मुलं लोकलाय.
या
तर मित्रांनो आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे. तर मित्रांनो ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तुझ्या पाय नको दिसतात असते.